नेमकं हा पोलीस फोर आहे तरी कशासाठी आमच्या सुरक्षासाठी का आम्हाला दहशत दाखवण्यासाठी कोटीच्या संख्येने मराठे घुसलेत मुंबई मध्ये कोटीच्या संख्येने मराठे घुसलेत मुंबई मध्ये मराठे घुसतायत मुंबईमध्ये आम्ही शांततेने आलो आणि शांततेने दन जाणार संघर्षा जरांगे पाटलांसोबत मराठे मुंबई मध्ये दाखल झालेले आहेत कोटीच्या संख्येने मराठे पाहू शकतो आपण दादा ना पहिले कुठून जायचंय